नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तर मित्रांनो जाणून घेऊ आजचे सोलापूर जिल्ह्याचे कांदा बाजार भाव तर व्हिडिओ चालू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो जेणेकरून आपले येणारे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचले जातात आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जुन्नर आळे फाटा इथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा म्हणजे दिनांक वीस एक दोन हजार चोवीसचा रिअल कांदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो आवक ही घटलेली आहे आणि कांदा दरात कशाप्रकारे वाढ झाली किंवा घट झाली बघूया आजच्या सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती हो नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे आमची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल शेतकरी मित्रांनो शेतकरी असाल तर व्हिडिओ नक्की बघा कुठेही स्किप करू नका म्हणजे आजच्या कांदा दरात आणि आवकमध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल मित्रांनो व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक एक लाईक करत चाला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा तर बघूया मित्रांनो आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जुन्नर आले फाटा इथे रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये काय बदल झाला आजची आवक कशी आली आणि आजचा कांदा दर कसा गेला सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा पुणे जुन्नर आळे फाटा तर बघूया मित्रांनो आजचा पुणे जुन्नर आळे फाटा इथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट कसा निघाला ते मित्रांनो अवका येते आजची अठरा हजार चारशे एक्क्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दरा येते आजचा आठशे रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे मित्रांनो आजचा येथे अठराशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दराई येथे आजचा दोन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जुन्नर आले फाटा येथे रिअल कांदा मार्केट आजचा धन्यवाद